पालखेड डाव्या कालव्यातून 33 नं.चारीला पाणी सोडावे या मागणीसाठी येवला तालुक्यातील एरंडगाव पालखेड विभागाच्या कार्यालयासमोर शेतकरी उपोषणास बसले असून जोपर्यंत पाणी सोडत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा पवित्रा संतप्त शेतकऱ्यांनी घेतला आहे. तरी संबंधित पालखेड विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील यावेळी शेतकऱ्यांनी केला आहे.
सध्या आपल्या तालुक्यात सिंचनासाठी पालखेड डाव्या कालव्याचं रोटेशन सुरू आहे, परंतु आमची चारी नंबर 33ला पाणी दिलं, भरणीवर व्यवस्थित चालू असताना जसं वर पाणी गेलं त्या पद्धतीने ज्या वेळेला आमच्या 33ला दहेगाव मायनर जो आहे तिथपर्यंत आमचा नंबर आला पाण्याचा, आम्हाला त्यांनी पाणी सोडायला पण सांगितलं, पण इकून त्यांनी आम्हाला पाणी दिलं आणि 1 ते 1.5 तासानंतर त्यांनी ते बंद केलं. त्याच्यानंतर आम्ही रात्री 9 वाजेपर्यंत कॅनलवर बसलो. हे अधिकारी येत आहे, ते अधिकारी येत आहे असं सांगून आम्हाला रात्री 9पर्यंत 35-40 लोक बसून राहिलो, परंतु एकही अधिकारी तिथे उपलब्ध झाला नाही. त्याच्यानंतर आम्ही सर्व अधिकाऱ्यांना भेटलो, सर्वांशी आम्ही फोन केला, सर्वांनी आम्हाला सांगितले की आम्ही तुमचं क्षेत्र जे तुम्हाला पाणी भेटलंच नाही, तुमचा मायनर कोरडा आहे, तर आम्ही तुम्हाला बुधवारी पाणी देऊ असं त्यांनी कबूल केलं. मग त्यांना आम्ही बुधवारी कबूल केल्यानंतर आम्ही त्यांना 2 दिवस देऊन पुढची 19 तारीख टाकून त्यांना आम्ही सर्व डिपार्टमेंटला उपोषणाचं, आमरण उपोषणाचं पत्र दिले. परंतु आम्ही काल सकाळी 10 वाजेपासून इथं उपोषणाला बसलो आहे. आत्तापर्यंत एकही अधिकारी ना आमच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट केला की नाही आम्हाला कुठली माहिती देण्यासाठी आलं, कोणीही आत्तापर्यंत सात्वन करायला आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. फक्त आमच्या सर्व लाभधारकाची एकच इच्छा आहे की आमचा जो मायनर तुम्ही कोरडा ठेवला आहे दहेगाव मायनर, कुठल्याही शेतकऱ्याला पाणी पोहोचलेलं नाही. आमचे पिकं फक्त एक एक पिकं पाण्यावर आलेले, आम्हाला जर तेवढं एक एक पाण्याचा लाभ झाला तर आमचे पिकं येणार आहे, त्यातून आम्हाला 2 पैसे भेटणार आहे, तर आम्हाला पुढं काहीतरी व्यवहार फिरवता येणार आहे, अन्यथा आमची फार मोठी कोची होणार आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर याच्यामध्ये लक्ष घालून आमच्यावर जो काही अन्याय होतोय तो दूर करून आम्हाला <clears throat> हक्काचं पाणी द्यावं.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ, ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.